ते पेटलं का ते काय तिकडं?
पेटलं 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 पेटलं.
कृष्णाच्या फटाकड्या आता मी उडवणार आहे एवढ्या अंधारामध्ये. हे बघा काय काय फटाकड्या आहेत, आपण बघूया. लोकांना बघू.
टोपी नाही ना माती.
हा ठीक आहे. तोफा किती घेतात? एकच होय. अजून घे का दोन. राधू ओके ना?
ओके.
ए चला रा. हा हा
होत ते काय?
बटरफ्लाय.
दाजी हिथं
हा हा, एकदम मस्त पाहिजे इथं.
काका, बटरफ्लाय.
हिथं ही नाही. थांबा थांबा, इकडे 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 रानात.
काय नाही ते. पटांगण आहे, हा.
ए इकडे
खाली बघा रे लेकरांनो.
चला, खाली बघा इकडे वर काय नाही. सगळ्यात पहिला ही उडू.
हॅपी बर्थडे होईल नाही तर.
ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपण ही उडू, ही तोप उडू. हा ओके का?
सारखं तरी मारे.
अरे तू हालत तर कशाला लाका असं करून अशी पण इकडे जाईल की एक तर एकच आहे यार. बघ की काही.
ही वाळू पेटवणार.
अयो,
अयो
डायरेक्ट आपली असं.
त्याचा लय उजेड होतो. ह्यांना बोलव की बघायला.
कोणाला?
ह्यांना बोलव की बघायला.
अ दाजी, दाजी, ताईला पूजाला बोला की बघायला.
मम्मीला का
हे उजेडले होतं याचा.
लय होत आलं ते आतमध्ये घरात आहे का काय?
या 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 कृष्णा कृष्णा कृष्णा,
लय मोठा उजेड होतो म्हणा.
बघा, यायचं का इकडं?
पुढे पुढे ये की, पुढे ये की.
लय उजेड होतोय.
ए कृष्णा, तुला बे वाटते का? नाही वाटत ना? जा बर तिथं, लय हिंमत येतं, जा बर तिथं. हा. अयो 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 अयो,
पिटू का पिटू का पिटू का?
त्याच्यावर बसतोय. त्याच्या सकट तू कृष्णा वर जाऊन उडशील.
आली का?
10 रुपये.
येतंय का नाही?
शंभू का ते ए सारखा मागे माग सर बाबू.
आ, त्याला उजेड अरे तुला आधी त्याला उजेड की.
हा ए, त्याला उजेड राहू दे.
पुढे ये, पुढे ये.
हा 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 हा
ओ मा, पुढे पुढे करून मला काम.
आहे का मग त्याला दिसेना ना.
काय होते वार ते नको म्हणते का दाजी माग सारखा?
वार येतोय वार.
काय लगेच येतंय काय, उडतंय का तेव्हा?
हा वर दाखवा शंभू येतो.
नाही येणार तुमच्या अंगावर.
वर वर वर
हा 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 हा.
आईच्या गावात वर
लय वर गेलंय.
वर तुझ्या आईला
ए बाबा.
झाली मग दिवाळी.
ए, वर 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 दाखव केला का ते?
चाललंच आहे ती खाली. तू खाली पडलो ती काहीतरी. तेव्हा का तेव्हा का तेव्हा का
नाही नाही, इजलं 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 इजलं
इजलं नाही होती.
इजलं का? हो कस काय हे तोप लाव बर, तोप लाव.
काय पेटलं?
याला नाही काय लय होत. हा त्या बघ वर गेले.
आलं बघ, मोठं गेली.
<laughs> हा खाली येऊन फुट म्हणाव. तेव्हा का तिथं पडलंय तिथं.
तिथं पडलं पण ते वर नाही बाहेर दिला.
पडलंय दाजी तिकडे पलीकडे ऊस आहे काय?
वर नाही बाहेर दिला. हा मग काय ऊस नाही तर काय आहे तिकडं?
ऊस बिस आहे काय?
फुटायचं ती फुटलं नाही, फुटलं नाही ती माहित आहे का?
काय फुटलं नाही काय?
नाही ती फुटत.
हे काय खाली पडलं या?
पुस काय ते वरच हे झालं.
थांब ए, थांब बघू इकडे इकडे.
तेव्हा नका काय करू, नाही तर ते पेट पेट.
अव ते फुटत असत.
हे फुटत असतं का?
मग काय
इकडे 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 फुटत असतं म्हणते हे.
मला माहित आहे तर.
नका काय करू, जा दुसरं पेटव आपलं.
हीच जर समजा असं चाललं ना ऊसात पडून फुटलं तर?
ऊसात मग ते ऊसात पेटायचं की
<laughs>
थांबा बरं दाजी, तिकडे खाली अशी आडवी तोप लाव का?
अयो अयो अयो, काय गेलं पळून.
ते काय बेतोय का ते तरी. ए, चल.
हा, हे वाजलं बघ.
ही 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 पावसाळा पावसाळा पावसाळा.
हे पावसा फुलभाज्या फुलभाज्याने पेटवायचं.
ओय, सर सर.
ते आहे, ते आहे, ते आहे.
लवकर.
पेटतंय ते बी, हा. धर हातात धर, हातात धर.
पेटलं का? हा, हातात धर का?
आता त्याला काय द्यावं?
हे तोप आहे बरं का, हे दाजी तोप बी पुरायच्या. ओ दाजी अंगाव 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 अंगाव. ए तोप तोप पेटायची.
झालं का? तो पाहिजे.
माझे बीड.
ती पेटून घे, ती पेटव, हा.
पेट पेट पेट.
एक ते ती हे आहे ना, टोप आहे ना, टोप टोप ते टोपला तो पेटे.
बाबा, माझी बीड बम द्या. बीड बम, बीड बम.
ह्या तोपाला हे नाही वात नाही. आता आपण काय करणार माहिती का?
माग तोंड घ्या.
हा.
सारखा बर का दाजी, सारखा बर का राम भरोशा.
ठरलंय. त्या टोपाचं काय खरं नाही, त्या डुप्लिकेट आहे ते, आता वाटत नाही.
हा वात ना.
पहिली कसं आवडी
अय्यो, पेटली रे बाबा.
गेली गेली, खाली पडून आहे तिथून. हा.
आईच्या गावात.
ते राकेट कोणीकडे शिरण ते सांगता येत नाही. इकडे ये. गोलमाल बघितला ना?
ये.
काका, काका.
अरे पेट की
अरे इकडे एक टाकली या.
गिरलं का ते पुस्तक झालं?
पुष्कळ निघायला वाटतं दाजी ब्या.
नाही नाही.
पप्पा, रोकड घ्या आणि त्याला करा. पप्पा, रोकड टाकून द्या.
रेडी.
आता वाटायला लागली खरी दिवाळी आहे.
लगा पुस्तकच निघतंय वाटतं.
अरे देवा ह्याच्या तर आता मग
नाही लगा, हाय हाय.
हाय हाय.
हे कोण म्हणणार आडवं
हाय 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 तात्या.
हाय, वाट निघली थोडीशी.
होय.
कस काय दाजी?
मग काय पुस्तक
उसाकड उसाकड तोंड करा म्हणते काय माझं.
पुस्तकाकडे नको पेटून तिकडे.
हा, ते म्हणताय मला सरळ का लावताय तुम्ही, वाकडं तिकडे लावा, इकडं तिकडं करताय.
दोन राकेट संगच लावतो आता.
कायच नाही.
ए मी दोन दोन राकेट सोडणार आहे.
एकच पेटलं.
एकच पेटलं का?
तेवढं तरी जा.
अयो अयो.
राधिका मोबाईल
इथनच गेलं ना का? इथं वरच गेलं नाही.
इथे पण हे करून गेला, ते बाण गेला ना वर.
<laughs> नुसतं मटेरियल वर गेलं,
मटरे.
बॉडी इथंच राहिली.
हा, आला का?
अयो ए बाबा
आला का ते पेटलं का ते काय तिकडे?
पेटलं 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 पेटलं.
पेटलं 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 पेटलं. दाजी दाजी दाजी
अरे,
नाही वय असं राकेट उसात कोणाच्या गेल्यावर नाही वय बोलायला लागा.
नाही, ऊसात पडल्यावर हे होईल ना, ऊस पेटन ना. टाक त्याच्या माती.
अयो आपली इकडंच तोंड करा रे.
त्याला इथं टाकते तर काहीतरी, नाही तर पेटायचं सगळं.
हं?
दुसरं राखी नाही शंभू.
काय पण तसं काय सांगता येते तेव्हा ते काय ओलं बी जळतं आणि वाळलं बी
हा.
अरे तू तू आणलेलं पाकिट कुठे आहे तू?
जळतं.
कोणतं?
पप्पा वाजवा ना बा.
तू घेतलं होतं ना पलीकडं?
मग हीच आहे किती?
वाजवा ना, वाजवलंच नाही.
हा आटो बॉम्ब राहिला वाजायचा.
राधिका, कुणीकडे निघाल ते सांगता येत नाही, सरळ जरी लावलं तरी.
अय्यो, आई बाबा, Item bomb.
थांब, आपण तोप फोडू.
हं?
आयटम बॉम्ब नाही बरं का भाऊंनो.
आयटम बॉम्बने तोप फोडू. आयटम बॉम्बने ही तोप फोडू.
ए,
त्याला तोंड
जरा 2 मिनिटं इथं.
ते लगेच वास करेल बाबा.
आणि मला का मला भ्याव वाटलं इथं.
आमची तिकडे कुठं चाल.
हो, हे लय जबरदस्त वाजतं बरं का दाजी.
हम्म.
मामा माझ्यासारखं तोंडात जाईन तुमच्या ती.
तर पेटलं पेटलं पेटलं.
पेटलं पेटलं.
काय राधा?
फुटतंय बघा.
कसला आवाज दिला रे?
आणि तोप कुठे गेली
ते नारळात नारळात गेली.
तो तिकडं
बघू.
माया तो.
ठीक आहे.
हे बघ, हे बघ तोप.
नारळाच्या बुडात. नाही काय एवढं ते बाहेरचे बाहेर निघाले.
<laughs> एकच नाही तर 2 मिनिटं राजू जर का.
हा, आता थांबा तुम्हाला मजा तांब्या तांब्या आणता का? तांब्यावर लय जातो.
<laughs> एकदा काहीतरी फोडलं होतं का कडे का काय?
रातचं पडन डोक्यात.
हा करय.
आता काय फोडायचं?
आता काय फोडतो?
ती लावली होत, तसली झाड लावली होती फुलभाजी.
ही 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 ह्याच्यात टाकू आटो आपण. आटो बॉम्ब हे फुटतंय का बघू. ओके.
नाही नाही, पेटून होय. नाही
शंभू,
ओ काका मला माग होते.
नाही,
शंभू, हे धर र.
हातात नको धरू.
हे लगेच ह्याच्यात द्यायचं असतो टाकून.
आयटम बॉम्ब आहे काय ते?
काय कर साईडला ठेवा
ए,
तसं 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 नाही चढायचं हे.
हातात वाज नाही पोरा,
इकडे मोबाईल दे, इकडे मोबाईल
नाही
खालती नको करू.
दे आता. हा धर.
नाही नाही, सारखा
इजन ती
तुला पाहिजे असू दे.
तात्या.
पेट फरू किती पेट पेट.
उई बाबा, अयो,
कसला आवाज दिला बघितलं का?
आई शप्पा बाबा, कसलं होता आवाज बाप्पा.
नाही फुटलं नाही ते वर.
तुला पळायला ही आडू आलं नाही गाडं.
<laughs> याला धडक.
ए, आतमध्ये दूर दूर झालाय.
धर धर धर.
आतमध्ये दूर झालाय.
आपण काय करू, ह्याच्या खाली टाकू आता.
हं?
ओके, हो का? असं असं टाकू हा.
ते आधी फटाकडे पेटून हे वरून ठेवावं लागेल त्याच्यावर.
धरती ढगात उडन. पप्पा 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 पप्पा, म्हणा आईला आपण ठेवलं ना असं उलटा डायरेक्ट आपल्या डोक्यात जाऊन पडन.
हा, हे फटाकडे पेटून हे त्याच्यावर वर बघू हे फुटते का. हा. गप.
पण ते ठेवता येईल का पटकन?
येते की काय? हा, काय इथं ठेवायचं?
हा, ते वात वर कर.
नाही वात मला का वाता लाईन थोडी बाहेर करा, वाता लाईन थोडीशी बाहेर करा,
कृष्णा सर, हा सर, इकडे दाखव सर कॅमेरा.
ते ठेवता येईल ना पटकन इकडे हातात लगेच.
वातला थोडीशी बाहेर करा बरं का त्याला, नाहीतर पोहायचं फाट कोणी.
आता ते पटकन हातात ठेवायला नाही यायचं बरं का ते ठेवायला इकडे लगेच लगेच.
वात बाहेर काढ थोडीशी त्याची बरं का, त्याला ते ठेव पहिलं, वात बाहेर काढा.
लगेच ठेवायचं बरं का. बघ, हात खाली.
अ, पेटलं पेटलं.
आता
यो
लय दणका दिला.
होय, समजा हेच असा मोठा असा जो माणसाचा चिताड्यात होत असत ना.
हा? मग काय होणार तर आटम बॉम्बच आहे ना.
अजून एकदा बघू.
आयटम बॉम्ब नाही, आयटम बॉम्ब असते ते.
ओके, हा चालतंय. अजून एकदा.
ठेवतं कलांट रे.
रेडी? ए सर, कृष्णा, नीट धर, शूट कर.
ते ठेवा पण ते लगेच पेटते.
हा हा हा
अलीकडे किती.
शाबास. वार आलं.
रेडी?
मी कोण आहे? शिवराज आहे.
हा.
बघ पेटलं बघ, हात काढ सर.
हा.
हा.
राहिले राहिले राहिले
आता काय खरं नाही.
आता नाही.
राहिले कडे कृष्णा.
आता काय खरं नाही.
अयो.
अयो.
बस बस.
यो.
नाही त्याला
यो.
ओ, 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 खाली ये, खाली ये.
वाजून वाजून बरं काय एखाद्या वेळेस वाजून वाजून बरं का सर
वाजलं नाही, फुटलं ती झालं, त्याचा काम तमाम झालं.
नाही तरी सुद्धा होईल.
ओ भाई, काय झालं?
Sir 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 sir.
आता राईट नेम बसलं होतं का नाही?
सर, तरी सुद्धा हे होईल सर. सर, अरे वाजणार ती बरं का एखाद्या वेळेस.
ते नाही वाजत दाजी, आता झालं त्याचं काम.
सर मागं नाही जवळ घेतो बघ.
या बाबा. ओ दूर दूर.
ओके.
बस बस आता सकाळ.
आता एक राकेट लाव शेवटचं आणि बस करू गाडी आता.
हा बिडबोम.
काय काय काय?
बिडबोम.
हो का, याला खालनच बोळ पडलं.
हम्म.